हेच सांगायचं आहे की मुंबईला जागतिक दर्जावरती नेण्याचं काम महायुतीच्या माध्यमातून होत असताना आजही मुंबईकरांना, कारण आज भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आणि ब्रिटनचे पंतप्रधान कियर स्टार्मर यांच्या कारण आज भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आणि ब्रिटनचे पंतप्रधान कियर स्टार्मर यांच्या उपस्थितीमध्ये दोन्ही देशांमध्ये जी परस्पर चर्चा, करार किंवा परस्पर भागीदारीचे जे काही निर्णय होत आहेत ते केवळ दोन देशांच्या मधले औपचारिक करार नाही आहेत, तर नव्या जागतिक आर्थिक युगाची ती उद्घोषणा ठरेल. ब्रिटनसारख्या प्रगत देशाबरोबर भारताची ही नव्या दिशेने जाणारी मैत्री व्यापार, गुंतवणूक, तंत्रज्ञान आणि कौशल्य विनिमयाच्या क्षेत्रामध्ये नवा अध्याय लिहिणारी आहे. यामुळे महाराष्ट्रामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स, रोबोटिक्स अशा नवनवीन क्षेत्रांच्या मध्ये रोजगार निर्मिती होईल. आणि आज हा जो ऐतिहासिक दिवस आपण बघतोय की मुंबई ही केवळ भारताची आर्थिक राजधानी बनलेली नाहीये, तर ती भारताच्या आणि महाराष्ट्राच्या स्वप्नांची राजधानी बनलेली आहे. आणि या सगळ्या स्थित्यंतरामध्ये मुंबईला जागतिक केंद्रबिंदू बनवण्यामध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये जे निर्णय घेतले, जे काही प्रकल्प राबवले, त्या सगळ्या गोष्टींचा प्रचंड मोठा वाटा आहे. आज मुंबई ही नव्या आर्थिक युगाचा केंद्रबिंदू बनतीये. ही आपली मुंबई आणि या आपल्या मुंबईनं माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आणि महायुतीच्या नेतृत्वामध्ये जे काही स्थित्यंतर बघितलं आणि प्रगती केली ना, ती खऱ्या अर्थानं अद्भुत आहे. कोस्टल रोड असेल, अटल सेतू असेल, मेट्रो तीन असेल, वाढवण बंदर असेल किंवा नवीन मुंबईमध्ये होत असणारं विमानतळ, या सगळ्या गोष्टींच्यामुळं फक्त वाहतूक सुलभता येणार नाहीये, तर जगाच्या व्यापारासाठी आणि जागतिक विकासासाठी मुंबई हे महाद्वार बनत आहे. आणि आज आपण बघतोय की ज्या वेळेला उबाठाचं सरकार होतं त्यावेळेला घरी बसणाऱ्या, घरकोंबडा असणाऱ्या या उबाठाने काय केलं? तुमच्या काळामध्ये काय घडलं? अहो, तुमच्या काळामध्ये तुम्ही फक्त सचिन वाझेला शंभर कोटी वसुलीचं कॉन्ट्रॅक्ट दिलं. ज्यावेळेला सचिन वाझेवरती कारवाई होत होती तेव्हा वाझे म्हणजे लादेन आहे का अशा पद्धतीचे तुम्ही प्रश्न उपस्थित केले. तुमच्यासाठी मुंबई म्हणजे फक्त सोन्याचं अंड देणारी कोंबडी होती हो, म्हणून तुम्ही कधी मुंबईचा विकास नाही केला, फक्त तुम्ही तुमचा विकास केला. तुमच्या मातोश्री एकची मातोश्री टू झाली, पण मुंबईमधला सर्वसामान्य तसाच उपेक्षित राहिला. पण या मुंबईमधल्या बाहेर जाणाऱ्या, स्थलांतरित होणाऱ्या मराठी माणसाला नव्यानं मुंबईमध्ये वसवण्याचं काम, मुंबईतल्या लोकांना हक्काचं घर देण्याचं काम हे एकनाथजी शिंदे साहेब आणि महायुती, देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा असतील यांच्या नेतृत्वाखाली करत आहे. तुम्ही फक्त स्वतःसाठी घरं बांधली, पण एकनाथजी शिंदे साहेब हे आमचे नेते आणि महायुतीचं शासन हे गोरगरिबांच्यासाठी, पोलिसांच्यासाठी, दलितांच्यासाठी घरं बांधत आहे. तुम्हाला तर मिठी नदीचा गाळ सुद्धा पुरला नाही, त्यामुळे मिठी नदीचा गाळ सुद्धा तुम्ही ओरबाडून खाल्ला, पण ज्या लोकांनी मुंबईचं वाटोळं केलं ना त्यांना मुंबईकर मिठी नदीच्या गाळातच बुडवून ठार मारणार आहे. मला आज या ठिकाणी हेच सांगायचं आहे की मुंबईला जागतिक दर्जावरती नेण्याचं काम महायुतीच्या माध्यमातून होत असताना आजही मुंबईकरांना महाभकास आघाडीच्या काळामधलं सगळं काही आठवतंय की काय घडायचं त्यावेळेला. मनसुख हिरेन काय घडायचं त्यावेळेला, अंबानींच्या उद्योगपतींच्या घरासमोर जिलेटिनच्या कांड्या ठेवणं. अहो तुम्ही तुमच्या काळामध्ये फक्त काढाकाढी करायची सचिन वाझेच्या माध्यमातून शंभर कोटीची आणि काड्या लावायचे, याच्याशिवाय दुसरं कोणतंच काम तुम्ही केलेलं नाही. तुम्हाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं चाळीस लाख घरांचं स्वप्न सुद्धा पूर्ण नाही करता आलं, पण ते एकनाथजी शिंदे साहेबांनी तो स्वप्नपूर्तीचा संकल्प केलेला आहे, मराठी माणसाला हक्काचं सन्मानाचं घर देण्याचा. तो तरी तुम्हाला माहिती आहे का? पण नाही, तुम्ही तुमच्याच विश्वामध्ये रममाण झालेला आहात आणि त्यामुळेच मुंबईकर हा कष्ट करणाऱ्यांच्या पाठीमागे उभे आहे, मुंबईकर हा विकास करणाऱ्यांच्या पाठीमागे उभा आहे आणि मुंबई ही आता फक्त आर्थिक राजधानी राहणार नाहीये, तर ती बनेल विश्वव्यापी व्यापाराचा हृदयस्पंदन बिंदू. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये, या सगळ्या प्रगतीमध्ये एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली घेतलेले निर्णय, त्यांनी दिलेलं योगदान आणि महायुती शासनाच्या काळातले निर्णय याचा प्रचंड मोठा वाटा आहे. आज मुंबई केवळ विकासाचं केंद्र नाहीये, तर ती जगाच्या विकासाची ओळख बनत चाललेली आहे आणि या परिवर्तनाच्या मागे आहे एकनाथजी शिंदे साहेब आणि महायुती शासनाचं दूरदर्शी नेतृत्व. मुंबई ही केवळ आर्थिक राजधानी नाहीये, तर ती स्वप्नांची सुद्धा राजधानी आहे आणि मुंबई आज ताठ मानेनं उभी आहे जगाच्या पटलावरती आर्थिक महासत्ता बनून. आणि महायुतीच्या काळामध्ये मुंबईनं जे रूपांतर अनुभवलं ना, ते रूपांतर केवळ प्रकल्पांचं नाहीये, तर ते एका संकल्पनेचं आहे. मुंबईचा विकास हा केवळ सिमेंट, पोलादी पूल किंवा रस्त्यांचा विषय नाहीये, हा आहे दृष्टिकोन, विश्वास आणि भविष्याचा आराखडा एक दूरदर्शी नेतृत्वाचा. आणि त्यामुळेच एकनाथजी शिंदे साहेब असतील, किंवा आमच्या महायुतीचे माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा अजितदादा असतील, यांनी मुंबईचा विकास हा केवळ निवडणूक जाहीरनाम्यांमध्ये नाही पाहिला, तर तो त्यांनी रस्त्यावर, पुलावर, मेट्रोमध्ये, विमानतळामध्ये, कोस्टल रोडमध्ये आणि अटल सेतूमध्ये त्यांनी तो प्रत्यक्षात आणला. महायुतीच्या नेतृत्वामध्ये, एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये मुंबई ही केवळ इन्फ्रास्ट्रक्चर सिटी राहिलेली नाहीये, तर ती ग्लोबल सिटी बनत आहे. That today's India and U K agreement, this is not only just about the trade, but it is about the trust, it is about the technology, and it is about the shared vision for the future. Mumbai is no longer just a financial capital of India, but it is becoming the growth engine of global economy. The Prime Minister Narendra Modi ji, he is not only just leading a nation, but he is shaping a new global vision of India. And under the decisive and hardworking leadership of Honorable Eknath Shinde ji, Mumbai has transformed from a city of plan to the city of action. And India is rising with pride and with purpose. Mumbai is becoming the beating heart of that rise, where vision meets the action, dreams become the development, and together they are not just building a stronger Maharashtra, but they are building stronger India for a world. आणि त्यामुळेच ज्या लोकांनी मुंबईचं वाटोळं केलं, तुम्ही महाराष्ट्राचं वाटोळं केलं, तुम्ही फक्त घरकोंबडे बनून फेसबुक लाईव्ह करत बसला, तुम्हाला महाराष्ट्र हेच सांगतोय, मिठी नदी सचिन वाझे, मिठी नदी सचिन वाझे, पत्रा चाळ और सौ कोटी घोटालों का इनका काला धंधा है. धनुष्यबाण कांग्रेस को गिरवी रखने वालों पर हर कोई शर्मिंदा है. कोविड के टाइम पर फेसबुक लाइव करने वालों की हर कोई करता निंदा है, लेकिन याद रखना, महाराष्ट्र, मुंबई और धनुष्यबाण को बचाने के लिए टाइगर अभी जिंदा है. एकनाथ जी शिंदे साहब का नाम का टाइगर अभी जिंदा है. धन्यवाद.